नमस्कार, श्री स्वामी समर्थ. pitrupaksh सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्याला दैनंदिन पितरांची काय सेवा करायची आहे यावर त्या चॅनलला एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ बऱ्याच जणांनी पाहिलेला आहे. आपण पाहिला नसेल तर त्याची लिंक वर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे, यावर क्लिक करून तुम्ही पहिला व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यात नित्यसेवा पितरांची दररोज पितृपक्षातही आणि यापुढे आयुष्यभर काय सेवा करायची असते, हवन आणि पितरांचं स्तोत्र पठण आहे, ती सेवा दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. त्यानंतर त्या व्हिडिओच्या खाली अनेक प्रकारच्या कमेंट आल्या, अनेक प्रकारच्या श्राद्ध आणि श्राद्धाविषयी शंका अनेक महिला भगिनींच्या मनात विशेष करून होत्या. त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या सगळ्या प्रकारच्या समस्या, पितृपक्ष आणि आपल्या घरात आपल्याला ज्या व्यक्तीचं श्राद्ध घालायचं आहे त्या श्राद्धाबद्दल तुमच्या मनात असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, जर झालाही तसं तर मी शॉर्टकटमध्ये कमी वेळात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिला मुख्य प्रश्न, कारण घरामध्ये श्राद्ध कर्म ही घरातली स्त्री करत असते आणि बऱ्याचदा घरामध्ये काय होतं की नेमकं असं होतं की श्राद्धाच्या दिवशीच स्त्रीला मासिक धर्म येतो आणि स्त्री रजस्वला आलेली असते. तर अशा वेळेस स्त्री रजस्वला आली असताना श्राद्ध तिथी जर तुमचा त्याच दिवशी नेमका आलेला आहे तर तुम्हाला काय करायचं आहे किंवा आपण काय करू शकतो. तर बघा, पहिली गोष्ट तर श्राद्धाच्या दिवशी जर असं काही झालेलं आहे, मासिक धर्म आहे, तर पहिला एक उपाय तर आहे की जर तुमच्या घरात दुसरी अजून कोणी स्त्री असेल, म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती असेल, एका स्त्रीला जर का मासिक धर्म आलेला आहे तर दुसऱ्या स्त्रीने, म्हणजे त्या स्त्रीला आपण त्याच्यापासून थोडं बाजूला ठेवून दुसऱ्या स्त्रीने तो स्वयंपाक वगैरे आणि ते सगळं श्राद्धादी कर्म करायचं आहे, करू शकतो. पण जर समजा घरामध्ये ती एकच स्त्री असेल आणि तीच रजस्वला आलेली आहे तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर याला शास्त्रामध्ये बघा दोन उपाय सांगितलेले आहेत. पहिला उपाय तर त्या दिवशी आपण जसं नॉर्मली श्राद्धाच्या दिवशी श्राद्धाचा स्वयंपाक करतो, पक्वान्न करतो, तर तुम्हाला ते अन्न न शिजवता, म्हणजे तुम्हाला स्वयंपाक त्या दिवशी करायचा नाहीये, तर ती स्त्रीने त्या दिवशी काय करू शकतो, श्राद्ध तुम्ही करा परंतु तुम्हाला अमान्न देऊन श्राद्ध करायचं आहे. अमान्न म्हणजे काय की अमान्न याचा शास्त्रीय अर्थ आहे कच्चं धान्य किंवा कच्चं अन्न. म्हणजे जो काही स्वयंपाक आपण करतो, जसं आपण समजा पोळ्या करतोय गव्हाचा, मग पोळ्या न करता, शिजवलेलं अन्न न करता फक्त कच्चा गहू असेल, बाजरी असेल, जे काही असेल तर त्याला अमान्न म्हणतात. तर तुम्हाला श्राद्ध करायचं आहे परंतु ते अन्न न देता अमान्न देऊन श्राद्ध करता येतं. हा एक उपाय शास्त्रात आहे. दुसरा शास्त्रीय उपाय आहे, मग तुम्हाला थोडा संयम ठेवावा लागेल आणि तुम्हाला पाचव्या दिवशी तुम्ही महिना तुमच्या महिन्याचं जे काही आलेलं आहे मासिक धर्म, त्याच्या 5व्या दिवशी तुम्ही श्राद्ध योग्य पद्धतीने संपूर्ण पद्धतीने इतर वेळेस सारखं करू शकता. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असतो की बरेच लोक असं विचारतात की श्राद्धाचं जे जेवण असतं, म्हणजे श्राद्धाच्या घरी जर का जेवणाला आमंत्रण आलं तर त्या ठिकाणी आजही बरेच लोक श्राद्धाचं जेवण जायला करायला कचरतात, घाबरतात किंवा शंका अनेक प्रकारच्या असतात, कारण इकडून तिकडून काही ना काही ऐकलेलं असतं. तर बरेच लोक तोही प्रश्न विचारतात की श्राद्धाचं जेवण जेवावं का? तर बघा, श्राद्धाचं जेवण जेवावं का याच्यावर मी तुम्हाला थोडक्यात अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगतो. नवनाथ भक्तिसार हा जो ग्रंथ आहे हा ज्याने कोणी वाचलेला असेल, वाचलेला नसेलही, तर बघा नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये जो अध्याय क्रमांक 9 आहे तो तुम्ही जरूर वाचा. अध्याय क्रमांक 9 मध्ये वर्णन आलेलं आहे की जे मच्छिंद्रनाथ आहेत आणि गुरु गोरक्षनाथ आहेत, तर मच्छिंद्रनाथ आणि गुरु गोरक्षनाथ हे दोघं जेव्हा फिरत म्हणजे आपली जी त्यांची जी परिक्रमा आहे ती करत असताना एका गावाला ते येतात आणि एका गावाला त्यांचा मुक्काम थोड्या वेळासाठी असतो. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांना प्रचंड भूक लागते आणि ते त्यांच्या शिष्यांना म्हणजे गोरक्षनाथांना सांगतात की माझ्यासाठी काहीतरी भिक्षा मागून जेवायला काहीतरी व्यवस्था करा. त्या आदेशानुसार गोरक्षनाथ जातात आणि गावात भिक्षा मागतात आणि नेमके त्या ज्या घरी भिक्षा मागायला जातात तर त्या घरी श्राद्ध असतं. तर त्या घराची जी स्त्री आहे ती त्यांना सांगते की बाबा आमच्या घरी श्राद्ध आहे, श्राद्धाचं जेवण तुमच्या गुरुला चालेल का? तर ते म्हणतात की का नाही चालणार, असं म्हणून मग ती महिला श्राद्धाचं ताट वाढून आणते आणि त्यांना भिक्षा देते गोरक्षनाथांना. गोरक्षनाथ तो ताट घेऊन मच्छिंद्रनाथांना खाऊ घालतात. मच्छिंद्रनाथ खूप तृप्त होतात वगैरे. अजून पुढे बराच अध्याय आहे, म्हणजे त्यानंतर मग परत त्याच्यातले जे वडे असतात, उडदाचे वडे, ते मच्छिंद्रनाथांना खूप प्रचंड आवडतात. त्यांची वडे खाण्याची अजून इच्छा होते. ते गोरक्षनाथांना सांगतात अजून वडे आण. ते पुन्हा जातात, पुन्हा त्या स्त्रीकडे मागतात. ती स्त्री मग त्यांना नको नको ते बोलते की तुम्हाला एकदा दिलं पण तुम्ही परत मागायला आले वगैरे वगैरे, मग तुम्हाला मी परत देतो, परत देते तुम्हाला, पण त्याच्या बदल्यात तुम्ही मला काय देणार? तर गुरु गोरक्षनाथ म्हणतात की माझ्या गुरूंसाठी त्यांना वडे आवडले आहेत, जे काही त्यांची वडे खाण्याची इच्छा झालेली आहे त्यासाठी ती पूर्ण करण्यासाठी मी काही करू शकतो, तुम्हाला जे पाहिजे ते मागा. मग ती स्त्री सहज म्हणते की मग तू तुझा डोळा काढून देशील का? तर गुरु गोरक्षनाथ कुठलाही विचार न करता एका क्षणात आपला डोळा पूर्णपणे काढून त्या स्त्रीच्या हातात ठेवतात. ती अतिशय घाबरते, जेवण पुन्हा वाढून आणते. गुरु गोरक्षनाथ परत घेऊन आपल्या गुरूंना मच्छिंद्रनाथांना ते जेवण खाऊ घालतात. असा अजून पुढे आहे तो अध्याय आहे. पण ह्या अध्यायामधून तुम्ही विचार करा की मच्छिंद्रनाथ आणि नंतर गुरु गोरक्षनाथ हे दोघंही कोण आहेत विचार करा जरा. हे नाथ संप्रदायातील मूळ खोड आहेत, ज्यांनी नाथ संप्रदाय उभा केला आणि पुढे वाढवला.
साक्षात नवनारायणाचे अवतार, त्यांनी श्राद्धाचं जेवण खाल्लेलं आहे, त्यांना कुठल्याही प्रकारच्या शास्त्रात किंवा कशातही बाधा दिसली नाही किंवा काही अडथळा त्यात दिसला नाही, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? आपण सर्वसामान्य व्यक्ती आहोत. जर गुरु गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ श्राद्धाचं जेवण जेवू शकतात तर आपण का नाही? म्हणून लक्षात ठेवा, कधी श्राद्धाचं जेवण जेवायला कधीही नकार देऊ नका. उलट आडल्या नडल्याला, कोणाला श्राद्धाला जेवायला कोणी भेटत नसेल, आडल्या नडल्याला स्वतःहून त्या ठिकाणी जेवायला जाऊ. हा एक प्रश्न तुमच्या मनात बऱ्याच जणांच्या येतो आणि याचं उत्तर मी आज दिलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येणारा, पितृपक्ष जो सुरू आहे, श्राद्धाचा काळ सुरू आहे, तर या पक्षामध्ये आपण पितरांना तृप्त करण्यासाठी श्राद्ध वगैरे तर करतो आपण, पण त्या व्यतिरिक्त आपण काय धार्मिक सेवा करू शकतो ज्याच्याने की आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हायला मदत होईल. तर यासाठी सांगतो तुम्हाला, या गोष्टीवर बरेच लोकांचा मी वादही पाहिला, बरेच लोक आजही म्हणजे खूप प्रकारचे नको नको ते मत मतांतर आहेत की पितृपक्षामध्ये कुठल्याही प्रकारची देवधर्माची सेवा करू नये. अत्यंत चुकीचा हा मुद्दा आहे, अत्यंत चुकीची माहिती आहे. मी आज तुम्हाला सांगतो, पितृपक्षामध्ये श्रीमद भागवत 900 श्लोकी, छोटं जे स्वामी चरित्र सारखंच पुस्तक आहे, ते 1 ते 1.5 तासामध्ये पूर्ण करायचं असतं एक पारायण, हे तुम्ही वाचू शकतात. त्याच्यानंतर प्रत्यक्ष आपलं श्री स्वामी चरित्र सारामृत 700 श्लोकी 21 अध्यायांचा ग्रंथ आहे, हे तुम्ही पूर्ण करू शकतात सेवा म्हणून, दररोज वाचू शकतात, काही हरकत नाही. त्यानंतर एक मुख्य मुद्दा, मुख्य वाद की पितृपक्षामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करता येतं का, करायचं का? अवश्य करायचं. खूप लोकांचा याबद्दल खूप नकारार्थी सूर मी बघत आहे गेल्या काही दिवसापासून की आपल्याला या सगळ्या पितृपक्षामध्ये गुरुचरित्र पारायण आपण करू शकत नाही. खूप चुकीचा समज आहे. गुरुचरित्राचं पारायण या दिवसांमध्ये अवश्य करावं. गुरुचरित्र हे पितरांच्या सद्गतीसाठी अतिशय प्रभावी असं साधन आहे. तर उलट गुरुचरित्र पारायण पितृपक्षात केल्याने इतर वेळेस केलेल्या कोणत्याही पारायणापेक्षा जास्त फळ मिळतं, 10 पटीने अधिक फळ मिळतं, पितरांना सद्गती मिळते आणि पितरांचा अधिक आशीर्वाद, अधिक कृपा प्राप्त होते. त्यामुळे गुरुचरित्र पारायण जरूर करा या दिवसामध्ये. त्यानंतर तुम्ही गुरुचरित्रप्रमाणे नवनाथ भक्तिसार आपल्याकडे हा ग्रंथ आहे, तर नवनाथ भक्तिसार सुद्धा तुम्ही करू शकतात. या पद्धतीचा हा माझ्याकडे दिंडोरी प्रणित नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे, हा मी केंद्रावरून घेतलेला आहे. या प्रकाराचा सुद्धा तुम्ही घेऊ शकतात ग्रंथ. याचंही पारायण 9 दिवसाचं असतं हे पारायण, हे तुम्ही करू शकतात पितृपक्षामध्ये. त्यानंतर जसं दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आहे, आई भगवतीची सेवा, ही सेवा करा तुम्ही. त्यानंतर नवनाथ भक्तिसार मोठ्या प्रमाणे हा लहान सुद्धा येतो बघा, लहान 900 श्लोकी नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे, हाही केंद्रावर मिळतो, दिंडोरी प्रणित केंद्रावर. तर याचंही तुम्ही पारायण 1.5 ते 2 तासामध्ये एका दिवसाला एक पारायण याचं करू शकता. हे सगळे जे सेवा आहेत ना मित्रांनो, या सगळ्या सेवा केल्याने कुठलंही वाईट होत नाही. अतिशय मुद्दा आहे, खूप लोक याविषयी नको नको त्या गोष्टी पसरवत आहेत, काही घाबरायची गरज नाही. या सगळ्या सेवा केल्याने तुमच्या पित्रांना सद्गती मिळण्यास मदतच होणार आहे आणि पित्रांची कृपाच प्राप्त होणार आहे. त्यानंतर बघा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ज्या व्यक्तीचं श्राद्ध घालायचं आहे त्या व्यक्तीचा तिथी वगैरे जर आपल्याला योग्य माहीत नसेल तर मग अशा वेळेस श्राद्ध कधी घालायचं, काय करायचं काहीच माहीत नसतं, खूप चिंता आपल्याला पडते. व्यवस्थित ऐकायचं, सगळ्या प्रकारच्या शक्यतांबद्दल मी सांगत आहे, व्यवस्थित काळजीपूर्वक ऐकायचं आणि ज्या गोष्टीत तुम्ही बसताय ती गोष्ट लिहून घ्यायची व्यवस्थित. पहिली गोष्ट, पहिली शक्यता काय असते की बऱ्याचदा आपल्याला मृत्यू झालेल्या व्यक्तीचा तिथी माहीत नसतो, परंतु महिना तेवढा माहिती असतो. अशा वेळेस जर तुम्हाला फक्त महिना जर माहिती आहे ना, तर मग त्या महिन्याच्या अमावस्येला तुम्ही त्या व्यक्तीचं श्राद्ध घालू शकता. ठीक आहे. दुसरी गोष्ट, मृत्यू झालेल्या माणसाचा महिनाही माहीत नाही आणि तिथी माहीत नाही, दोघांपैकी काहीच माहीत नाही आपल्याला. तर मग अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस तुम्ही माघ महिन्याचा किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या अमावस्येला त्या व्यक्तीचे श्राद्ध घालू शकता. हे शास्त्रात सांगितलेले उपाय आहेत, माझ्या मनाचे नाही आहेत, त्यामुळे याच्यावर शंका घेण्याचं काही कारण नाही. तिसरी गोष्ट, एखादी व्यक्ती जर समजा घरातून बाहेर पडली, म्हणजे घर सोडून बऱ्याचदा काही लोक चालले जातात आणि अनेक वर्ष होऊन जातात, त्यांचा काही थांगपत्ता लागत नाही, काही वार्ता येत नाही, माहिती पडत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस ती व्यक्ती ज्या दिवशी घरातनं बाहेर पडली होती त्या दिवसाचा तिथी बघायचा आहे आणि त्या तिथीला तुम्ही त्या व्यक्तीचं श्राद्ध घालू शकतात. म्हणजे जेव्हा आता त्या व्यक्तीच्या परत येण्याची काही शक्यताच नाही, पूर्ण खूप वर्ष झाले, त्यावेळेस मग त्या दिवशीच्या ज्या दिवशी तो घरातून बाहेर पडलेला आहे त्या तिथीला तुम्ही श्राद्ध घालू शकता. त्यानंतर समजा जर का एखादी व्यक्ती घरातून निघून गेली आणि कधी समजा ती व्यक्ती मृत झाली परंतु वारली, म्हणजे घरातून बाहेर गेला आणि खूप दिवसानंतर खूप वर्षानंतर तुम्हाला माहीत पडलं की ती व्यक्ती वारली, तर मग त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस साधी गोष्ट आहे, ज्या दिवशी तुम्हाला ही बातमी कळाली की ती व्यक्ती वारली तोच त्या दिवशी त्या व्यक्तीचा मृत्यू दिवस समजला जातो आणि त्या दिवशी जी तिथी होती तर त्या तिथीला तुम्ही न चुकता त्या व्यक्तीचं श्राद्ध घालायचं आहे, करू शकता. त्यानंतर पुढची गोष्ट की समजा एखादी व्यक्ती घरातून निघून गेली, त्याचा शोध लागलाच नाही, आपण जवळजवळ 15 वर्ष वाट पाहिली आणि 15 वर्षातही जर का ती व्यक्ती परत आली नाही तर काय करायचं, तर त्या व्यक्तीची प्रतिमा करून त्या प्रतिमेवर म्हणजे फोटो करायचा आहे आणि त्या फोटोवर तुम्ही अंत्यविधी करायचा आहे त्या व्यक्तीचा. आणि 14व्या दिवसापर्यंतचे जे काही सगळे क्रियाकर्म असतात आपल्या धर्मामध्ये शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे ते सगळे तुम्ही त्या प्रतिमेला ग्राह्य धरून करायचे आहेत. अग्नी द्या, जसं आपण एका देहाबरोबर करतो, आणि त्या प्रतिमेला अग्नी तुम्ही ज्या दिवशी दिला ती तिथी धरायची आणि तिथून पुढे तुम्ही त्याच दिवशी त्याच तिथीला त्या व्यक्तीचं श्राद्ध करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर अजून एक येणारी मुख्य अडचण म्हणजे की श्राद्धाच्या दिवशी नेमकं जर सुतक सोयर वगैरे आलं तर मग काय करायचं, तर असं जर झालं तर जसे ते सुतक सोयर संपलं त्या दिवशी त्यावेळेस संपल्याबरोबर ताबडतोब तुम्ही श्राद्ध करू शकता.
किंवा ते नाही झालं तर मग त्या महिन्याच्या एकादशीला अथवा त्या महिन्याच्या अमावस्येला तुम्ही श्राद्ध करायचं आहे. तेही नाही जमलं तर मग त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये त्याच तिथीला श्राद्ध करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर समजा श्राद्ध करणाऱ्याच्या पत्नीला जर का मासिक पाळीची अडचण आली, जसं सुरुवातीला मी बोललो व्हिडिओच्या, तर मग काय करायचं, तर पिंड न करता तुम्ही श्राद्ध करायचं, म्हणजे पिंडदान वगैरे न करता श्राद्ध करायचं आहे किंवा मग पाचव्या दिवशी श्राद्ध करावं. आता श्राद्ध करताना मी व्हिडिओच्या आधीच सांगितलं, जर स्त्री रजस्वला आली आहे तर तुम्ही काय करायचं आहे, अमान्न करायचं आहे, म्हणजे शिजवायचं नाही अन्न, कच्च्या अन्नाने श्राद्ध करू शकता किंवा मग तुम्हाला 5 दिवस थांबून पाचव्या दिवशी तुम्ही श्राद्ध करू शकता. ठीक आहे, हा उपाय मी पहिले पण सांगितला व्हिडिओच्या. आणि जर समजा तुमच्याकडे ते महालय श्राद्ध असेल तर मग महालय श्राद्धाला काही उपाय नाही आहे. महालय श्राद्ध तुम्हाला त्यावेळेस करता येणार नाही. अशा वेळेस तुम्हाला ते काय करावं लागेल, पुढे ढकलावं लागेल. ठीक आहे, आणि लक्षात काळजी करायची कारण नाही, आता नाही करता आलं तुम्हाला महालय श्राद्ध, मासिक पाळी येऊन गेली काही अडचण नाही. महालय श्राद्ध हे दिवाळीपर्यंत केव्हाही करता येतं, म्हणून काळजी करायचं कारण नाही, पुढे ढकला, पुढे करू शकतात. समजा पत्नीच नाही आहे एखाद्या घरामध्ये, किंवा समजा तुम्ही प्रवासात आहेत, मग तिथे पत्नीसोबत नाही आहे, तर अशा वेळेस शिधा द्यावा. ठीक आहे, शिधा द्यावा किंवा हिरण्य श्राद्ध करावे. हिरण्य श्राद्ध म्हणजे नुसती दक्षिणा आपण श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला, अमुक अमुक व्यक्तीला, म्हणजे जो ज्याच्याकडनं तुम्ही श्राद्ध करून घेतात त्याला फक्त हिरण्यदान दक्षिणा त्या ब्राह्मणाला वगैरे तुम्ही देऊन श्राद्ध करू शकतात. त्यानंतर पुढची अजून एक काळजी घ्यायची की कधीही रात्री, संध्याकाळी, संध्याकाळच्या आसपासच्या काळात कधीही श्राद्ध करू नये, दिवसाच करायचं असतं. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट की श्राद्ध हे शक्यतोवर तळमजल्यावर, खालच्या मजल्यावर करायचं आणि स्वतःच्याच घरात करायचं. जर तुम्ही भाड्याच्या घरातही असणार तर मग त्या भाड्याच्या घरात तो जो घरमालक आहे ना त्याची विशिष्ट परवानगी घेऊन त्याने जर संमती दिली तर मग त्या घरात तुम्ही जरूर श्राद्ध करू शकता. शेवटचा मुद्दा आजच्या व्हिडिओमधला राहिलेला आहे, तर श्राद्धाचे शास्त्रामध्ये विविध प्रकार सांगितले गेलेले आहेत मित्रांनो, तर ते प्रकार कोणते तेही समजून घ्या. तर बघा, याच्यात एक असतं पहिलं अष्टका श्राद्ध. अष्टका श्राद्ध म्हणजे वद्य अष्टमीला करायचे श्राद्ध. कोणत्याही महिन्यातील पौर्णिमेनंतरच्या अष्टमीला केलं जाणाऱ्या श्राद्धाला अष्टका श्राद्ध म्हणतात. त्यानंतर असतं आत्मश्राद्ध. आत्मश्राद्ध म्हणजे काय, जिवंत असताना गया जे आहे मातृगया येथे जाऊन स्वतःच केलेले श्राद्ध, स्वतःच स्वतः केलेले श्राद्ध हे कोणासाठी असतं लक्षात घ्या. हे संन्यासी लोकांना, संन्यासी जे असतात, जे संन्यास घेत आहेत, तर संन्यास दीक्षा देण्यापूर्वी त्यांना स्वतःला स्वतःचं श्राद्ध करून घ्यावं लागतं. म्हणजे या संसाररूपी मोहमायातून ते मुक्त झालेले आहेत, याच्यातनं त्यांचा मृत्यू झालेला आहे. आता या संसाराशी आणि या मोहमायाशी त्यांचा काही संबंध नाही असं म्हणून ते करतात, त्याला म्हणतात आत्मश्राद्ध, स्वतः स्वतःने केलेलं श्राद्ध. त्याच्यानंतर एकोदिष्ट श्राद्ध म्हणजे काय, केवळ एकाला म्हणजे दिवंगत व्यक्तीला उद्देशून केले जाणारे श्राद्ध. एकाच व्यक्तीसाठी त्याचंच विशिष्ट नाव घेऊन केलं जाणारे श्राद्धाला एकोदिष्ट श्राद्ध म्हणतात. त्यानंतर असतं कर्मांग श्राद्ध, म्हणजे गर्भाधान, पुसवन संस्कार अशा प्रसंगी केलं जाणारे जे श्राद्ध आहे त्याला कर्मांग श्राद्ध म्हणतात.
त्यानंतर काम्यश्राद्ध. काम्यश्राद्ध म्हणजे विशिष्ट फळाच्या इच्छेने आपल्याला पितरांकडून काहीतरी विशिष्ट फळाची अपेक्षा आहे, इच्छा आहे, जसं पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतानप्राप्तीसाठी किंवा पुत्री प्राप्तीसाठी, इतर काही असेल, असं विशिष्ट उद्देश ठेवून केलेलं श्राद्ध म्हणजे असतं काम्यश्राद्ध. त्याच्यानंतर गोष्टीश्राद्ध. गोष्टीश्राद्ध म्हणजे काय? गोष्टीश्राद्ध श्राद्ध विषयाची चर्चा ऐकून त्यापासून प्रेरणा घेऊन केले जाणारे श्राद्ध. म्हणजे आपण जसं आता श्राद्ध श्राद्ध हे सगळं खूप चर्चा चालू आहे, त्याविषयी आपल्याला आधी माहीत नव्हतं, पण आपण आता त्याच्यापासून प्रेरणा घेतली, आपल्याला कळलं आणि ती प्रेरणा घेऊन नंतर केलं जाणारं जे श्राद्ध असतं ते गोष्टी श्राद्ध असतं. विद्वान लोकांनी एकत्र येऊन श्राद्धाची सामग्री एकत्र करून 5 जणांनी केलेलं सामूहिक श्राद्ध हे असतं गोष्टी श्राद्ध. की याच्यात विद्वान लोकांना आपण बोलवतो, म्हणजे ज्यांच्याकडनं हे करून घ्यायचं आहे तर त्या लोकांना आपण बोलवतो, 5 लोकांना, त्यांच्याकडनं श्राद्धाची सर्व सामग्री एकत्र गोळा करतो आणि त्या 5 जणांनी मिळून केलेलं शास्त्रोक्त श्राद्ध म्हणजे हे गोष्टी श्राद्ध असतं. पण जेव्हा आपल्याला प्रेरणा होते कुठून तरी तेव्हा आपण करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर असतं घृतश्राद्ध म्हणजे यात्रा श्राद्ध. तर यात्रा प्रसंगी म्हणजे जेव्हा आपण प्रवासात असतो, यात्रेत असतो बाहेर आणि श्राद्धाची तिथी आलेलीच आहे, तर मग त्या प्रवासादरम्यान यात्रेदरम्यान करावयाचे श्राद्ध असतं. याच्यामध्ये ब्राह्मणाला आपण काही प्रमाणामध्ये तुपाचा दान देतो, म्हणून याला आपण घृतश्राद्ध, घृत म्हणजेच तूप असतं, तर त्याच्यामुळे याला घृतश्राद्ध असे म्हणतात. त्याच्यानंतर चटश्राद्ध. श्राद्धासाठी जर ब्राह्मण आपल्याला मिळत नाही आहे तर ब्राह्मण न मिळाल्यास दर्भावर त्याचे आवाहन करून केलेलं श्राद्ध याला म्हणतात चटश्राद्ध. त्याच्यानंतर एक असतं तीर्थश्राद्ध. गया, प्रयाग, काशी, हरिद्वार इत्यादी जे तीर्थक्षेत्र आहेत आणि अशा पवित्र समजल्या गेलेल्या तीर्थक्षेत्रांमध्ये आणि तिथे ज्या काही पवित्र नद्या असतात त्या नद्यांच्या संगमस्थानी आपल्या पूर्वजांच्या नावे त्यांच्यासाठी केलेलं श्राद्ध त्याला म्हणतात तीर्थश्राद्ध. त्याच्यानंतर दैविक श्राद्ध. देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी केले जाणारे श्राद्ध असतं दैविक श्राद्ध, देवतांना प्रसन्न करण्यासाठी. त्यानंतर नवमिश्र श्राद्ध म्हणजे मृत्यूनंतर 11व्या दिवसापासून पुढे 6 महिन्यांपर्यंत कधीही केलं जाणारं श्राद्ध ते असतं नवमिश्र श्राद्ध. त्याच्यानंतर नवश्राद्ध म्हणजे मृत्यूनंतर 10व्या किंवा 11व्या दिवशी केली जाणारी श्राद्धकर्म. जेव्हा मृत्यू होतो ना त्याच्या 10व्या किंवा 11व्या दिवशी जे श्राद्ध आपण 10वं 11वं आपण म्हणतो तर त्याला म्हणतात नवश्राद्ध. आणि एक असतं नांदी श्राद्ध. नांदी श्राद्ध म्हणजे पुत्रजन्म, विवाह, उपनयन संस्कार अशा शुभ प्रसंगी जे वृद्धिश्राद्ध करतात त्याला नांदी श्राद्ध असं म्हणतात, लक्षात घ्या. आणि नित्यश्राद्ध एक असं, नित्यश्राद्ध म्हणजे जे दररोज करावयाचं पंचमहायज्ञ त्याच्यात आला. आणि जे मी तुम्हाला व्हिडिओ 2 वेळेस मगाशीच सांगितला की आपल्या चॅनलवर यापूर्वी आलेला व्हिडिओ की दररोज पितृसेवा काय करायची आहे, तर त्याच्यात पितृसूक्ताचं पठण आहे आणि दर अमावस्येला एक दशांश हवन करायचं आहे. हा व्हिडिओ पहिलेच आलेला आहे. तर ही सेवा आहे, याला नित्य श्राद्ध म्हणतात, जे आपल्याला आजन्म शेवटपर्यंत करायचं असतं पितरांसाठी. दररोज देवपूजेच्या सगळ्यात आधी करावयाची ही सेवा असते, लक्षात घ्या. आणि जर काही गोष्टी कळल्या नसतील तर पुन्हा एकदा व्हिडिओ परत ऐका, शांततेत ऐका, पॉज करून घ्या, जी गोष्ट नाही कळली थांबून ऐका, लिहून घ्या काही गोष्टी. आणि त्यानंतरही जर काही शंका राहत असतील तर मात्र तुम्ही कमेंट करून मला जरूर विचारू शकता. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, याच्यातली माहिती तुमच्या किती कामाची आहे, किती तुमच्या शंका दूर झाल्या, जे काय असेल कमेंट करून मला नक्की कळवा. आणि सगळं व्हिडिओ पूर्ण ऐकल्यानंतरही जर तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर तो कमेंटमध्ये जरूर विचारा, त्याचा आपण नक्कीच निरसन करायचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, चॅनलवर प्रथम असणार तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर मग लाईक करायला काहीच हरकत नाही, तुम्हाला लाईक करायला काही लागत नाही, फक्त लाईकचं बटन दाबायचं आहे, त्याच्याने आम्हाला प्रोत्साहन मिळतं. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा आणि पितरांची सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.